खारुताई बघा ना, चिंचेच्या झाडावरती किती छान आरडते. तर आमच्याकडे तिला खडोळी सुद्धा म्हणतात, पण कुठे मला दिसलीच नाही, आवाज येतोय फक्त तिचा. आता करते शंकरपाळ्याची तयारी. तर इथं मी पिट्टी साखर घेतली एक वाटी. काय झालं? एक वाटी पिट्टी साखर, एक वाटी दूध आणि ह्याच वाटीमध्ये एक वाटी तूप. आता हे आपण हलकंसं गरम करूया एक जीव होईपर्यंत. इथं ठेवले मी गरम होण्यासाठी. असं एक जीव झाले तर हे आता आपल्याला मैद्यामध्ये ओतून घ्यायचं आहे.
काय करते?
खाऊ बनवते तुला. बनवू का? काय बनवू?
चप्पा.
चप्पा बनवू?
काय?
टीव्हीचा आवाज कमी कर.
मम्मी.
काय? मी अगोदरच 1 किलो मैदा चाळून घेतला होता ताटामध्ये, तर बरोबर 1 किलो मैद्याला बरोबर झाले. मी नेहमी ह्याच पद्धतीनं बनवते. डालडा वापरायचा नाही. मी एकदा एका न्यूज चॅनलला बघितलं होतं की गाई कापल्यानंतर गाईच्या चरबीपासून डालडा बनवतात. त्याच्या अगोदर खात होतो आम्ही डालडा, माहिती नव्हतं नेमका कशाचा बनतो, पण ते न्यूज यूट्यूबला पण ती आहे बातमी. तेव्हापासून आम्ही टोटल डालडा खायचा बंद केला, आणतच नाही घरात कसलाच. ते छान आता एकजीव करून मळून घ्यायचं आहे.
तर 10 मिनिटच भिजवलं मी, जास्त वेळ भिजवलं सुद्धा नव्हतं, कारण अंधार पडत होता, वेळ नव्हता. त्यामुळं म्हणलं चला आता डायरेक्ट लाटायला घेऊया. नणंदबाई धारा ते काढणार आहेत, आल्यात त्या शेंगा घेऊन. चहा पण केला त्यांनी, चहा पिल्या आणि मग गेल्या.
काय रे
आणि मग मी इथं घेतलं लाटायला. तर थोडीशी जाडसरच पोळी लाटून घ्यायचं आहे, म्हणजे छान असे लेअर पडतील. आणि मी खाली टॉवेल घेतले बरं का, त्याच्या नॅपकिन घेतले, तरीसुद्धा ते किती हलते बघा. आणि घाई गडबडीच्या वेळेस तर खरंच खूप परेशानी होती. आणि त्याच्यातून असं तेलकट पदार्थ थोडं करायचं, छोटं बाळ, त्याची मला भीती, तो कुणकुडून येतो का असंही होतं चाचरल्यासारखं. तर जाडसर मी इथं पोळी लाटून घेतली आणि चाकूने करूया. माझ्याकडं शंकरपाळ्याचं लाटणं आहे, पण कुठे आता सामानात बेडमध्ये कुठं आहे काय माहिती. मग म्हणलं जाऊ द्या, करायचंच आपणाला किती थोडं, त्याच्यात पण अजून कुठं हुडकत बसायचं. पण डिझाईन छान झाली असते शंकरपाळ्याला, एवढंच, दुसरं काही नाही. जर त्या वर्षी मी बनवतेच त्यांना. आणि चला म्हणलं आता चाकूनच कट करून घेऊया. थोडीशी जाडसर लाटायची, म्हणजे छान अशी लेअर पडते.
आवडलं का?
आणि जर तुम्हाला असं जास्त म्हणजे फुगलेले जर shankarpali आवडत नसतील, थोडी मीडियम पाहिजे असेल तर थोडीशी पातळ लाटायची.
का
मी तसं ट्राय केलं, एक मी पातळ लाटली आणि एक मी थोडीशी जाडसर लाटून अशा 2-3 प्रकारच्या मी करून बघितल्या. तर मला थोडीशी मीडियम वाली छान वाटली, जास्त जाडवाली का खूपच उंच व्हायला लागली shankarpali, त्यामुळं मग मीडियमच मी सगळे माझे लाटून घेतल्या, त्याची छान अशी पोळी आणि मग चाकूनी कट केलं. आणि ह्यावेळेस मी खरंच खूप छान shankarpali छोटी छोटी एक साईज, प्रत्येक वेळेस कसं घाई गडबड असते, गेल्या वर्षी सम्राट खूपच छोटा होता, थोडंसं माझं म्हणजे कापते वेळेस कोणतं मोठं कोणतं बारकं झालं होतं, पण ह्यावेळेस मी एकदम परफेक्ट बनवले.
कान काढलेले बी होते का त्याच्यात? ती कुठे आहे त्या? त्याला आणाय पाहिजे होतं बाहेर अजूनाला.
आणि सम्राटला सांभाळायचं काम ना समर्थकडे दिलं होतं.
दादानं घातलेत
पप्पा गेले दुकानात, आत्या गेली शेंगा काढायला, मग कोण सांभाळणार त्याला, लेकरांना माझ्या दिवसभर सांभाळलं.
काय बे? दादानं आणून टाकले कोणतं कोणतं काय. मी आज चिवडा बनवला ते
तर अशा पद्धतीनं मी चाकूने इथं छान असं कापून घेत आहे.
ते घालायला पाहिजे होत्या.
आज कसलं ऊन पडलं होतं. वाळल्या असतील अजून नाही त्या, आज झाली आता.
वाजतंय तर खळखळ चांगलं,
अजून 2-4 दिवस वाळवायच्या.
कडक वाळवल तेवढं चांगलं आहे ना. काय जारवर मस्त असे छान लेअर. समर्थ, लाईटी लाव बाळा बाहेरल्या सगळ्या. काय झालं? आ? काय चहा नाही, चहा नाही प्यायचा. shankarpali
बाहेरच्या सांगितलेल्या की आतमधल्या?
सगळ्या लाईटी लाव बाहेरल्या.
आतमधल्या पण.
समर्थला खूप आवडतात shankarpali तुपातले, म्हणून समर्थसाठी तुपातले shankarpali बनवत आहे. छान असे लेअरवाले. तर फायनल आपले shankarpali बनवून तयार झाले तुपातले, मस्त असे खुसखुशीत जास्त लेअरवाले. 6 वाजलेत. 6 वाजेपर्यंत सकाळचं सगळं घरातलं काम, कपडे, भांडे, स्वयंपाक, त्यानंतर भाजणी भाजली, त्यानंतर चिवडा बनवला, त्यानंतर shankarpali बनवले. आता येऊन 6 वाजलेत, बाहेर बसले. काय झालंय? नणंदबाई धार काढतायत आणि हे दोघं खेळतायत. काय समो, मला पाणी आणखी पहिला आण ना बाळा. उठूच वाटेना मला आता, दिवसभर उभा टाकून आहे किचन वाट्यापाशी. काय झालं? दादा टाकला? ए समो, आम्ही ना पाऊस आला म्हणून किल्ल्यावरलं सगळं आत नेऊन ठेवलंय. त्यावर हा पाणी टाकलं का हळीवला? हा हळीव टाकून का पाणी त्यावर टाकलंय. 1-2 दिवसात चांगला हिरवागार दिसेल आपला किल्ला. साहित्य काढले त्यामुळे असं दिसते. साहित्य लावलं, छान केलं ना, परत छान दिसेल.